सत्यजीत पाटील यांचा विजय निश्चित, माजी आमदार उल्हासदादा पाटील यांचं प्रतिपादन. सत्यजीत पाटील हे एक कर्तबगार, प्रामाणिक आणि झुंजार व्यक्तिमत्व असून मतदारसंघातील सर्व गटातटातील लोक जाती धर्म विसरून त्यांच्या विजयासाठी रात्रंदिवस कार्यरत असल्यानं त्यांचा विजय निश्चित आहे, असं प्रतिपादन माजी आमदार उल्हास पाटील यांनी केलं. नांदणी गांधी चौक येथे सत्यजीत पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला उद्देशून ते बोलत होते. यावेळी उल्हास पाटील पुढे म्हणाले की भाजपमुळे आज संविधान व लोकशाही धोक्यात असून हीच एक महत्वाची वेळ आहे भाजपला सुपडा साफ करण्याची. महागाई, बेरोजगारी बरोबरच अनेक गोष्टींनी त्रस्त झालेल्या जनतेला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जनतेनं महाविकास आघाडीसोबत राहणं ही आज काळाची गरज बनली आहे. ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे म्हणाले की नांदणी हा कोणाचाही बालेकिल्ला नसून येथील जनता निष्ठावंतांनाच न्याय देणार आहे. गावातून सर्वात जास्त मतदान सत्यजीत पाटील यांनाच मिळवून देणार असा शब्दही त्यांनी दिला. यावेळी शिवसेना प्रवक्ते लक्ष्मणराव वडले, स्टार प्रचारक आबा बागल याबरोबरच अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. या प्रचार सभेसाठी शेखर पाटील, वैभव उगळे, मंगलताई चव्हाण, रमेश शिंदे, संजय माने, आपसो नाईक, बाबुराव ऐनापुरे, महेश परीट, शीतल उपाधे, सतीश भंडारे, निशिकांत निटवे याबरोबरच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक दीपक कांबळे यांनी केलं. सूत्रसंचालन संजय सुतार यांनी केलं. शेवटी आभार महेश परीट यांनी मानले. अजित बुबने.